नमस्कार, B News आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. वक्फ बोर्डानं बळकावलेल्या खाजगी जागा आणि देवस्थानच्या जमिनी काढून घेणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची विधानसभेत घोषणा. मार्च एंडिंगची धावपळ सुरू असतानाच येत्या शनिवारपासून सलग चार दिवस बँका बंद राहणार, बँक ग्राहकांना बसणार झळ. शिक्षण सेवक पद रद्द करावं, जुनी पेन्शन योजना लागू करावी यासह अन्य मागण्यांसाठी जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं Kolhapur आतील शिक्षण उपसंचालक कार्यालयावर निघाला आक्रोश मोर्चा. सलग पाचव्या दिवशी भारतीय शेअर बाजारात वाढ. सेन्सेक्स पाचशे सत्तावन्न अंकांनी वाढून शहात्तर हजार नऊशे पाच वर, तर निफ्टी एकशे एकोणसाठ अंकांनी वाढून तेवीस हजार तीनशे पन्नास वर. आणि Kolhapur शहराच्या हद्दवाढीबाबत जिल्ह्यातील आमदार आणि तीन खासदारांनी खरी आणि स्पष्ट भूमिका जाहीर करावी, हद्दवाढ कृती समितीची मागणी.